गौतम बुद्ध जंगलातून जात होते समोर एक डाकू आला त्याने गौतम बुद्धांना मारण्याची धमकी दिली पण बुद्धांचे उत्तर ऐकून डाकू बनला त्यांचा शिष्य गौतम बुद्धांचे अनेक शिष्य होते पण त्यांच्यामधील एक सर्वात वेगळा होता तो एक डाकू होता त्याला लोक अंगोली माल नावाने ओळखायचे एकदा गौतम बुद्ध वैशाली नगरातून प्रवास करत होते त्यांना काही लोकांनी अडवले बुद्धांनी सॉरी बुद्धांना लोकांनी सांगितले की वैशालीच्या बाहेरच्या जंगलात एक अंगुलीमाल नावाचा राहतो तो लोकांना लुटतो मारतो आणि नंतर त्याच्या हाताचे बोट कापून त्यांची माळ बनवून घालतो अशा खतरनाक जाण्यापेक्षा तुम्ही आज रात्री इथेच मुक्काम करा गौतम बुद्ध म्हणाले मी एकदा प्रवास करण्याचा निर्णय घेतला तर मी मागे वळून पाहत नाही मला जावेच लागेल लोकांनी अडवण्याचा खूप प्रयत्न केला सुरक्षेसाठी सोबत येतो असेही म्हणाले पण बुद्ध एकटेच निघाले एकटे गौतम बुद्ध जंगलाच्या रस्त्याने दुसऱ्या शहरासाठी निघाले रस्त्यात दाट जंगल आले आणि अंधार पडू लागला तेव्हाच अंगोली मार त्याच्या समोर येऊन उभा राहिला गौतम बुद्ध घाबरले नाही शांत होऊन त्याला पाहत राहिले डाकू म्हणाला तुम्ही कोण आहात बुद्धांनी आपला परिचय दिला डाकू बुद्धांना म्हणाला की तुला मारून तुझ्या हाताच्या बोटाची माळ बनवून घालेल बुद्ध काहीच बोलले नाही आणि हसत राहिले अंगुली माल थोडा असहज झाला तो रागात म्हणाला तुझा मृत्यू तुझ्यासमोर उभा आहे तुझ्याकडे जे काही असेल तर मला दे अन्यथा मी तुला मारून बुद्धांनी उत्तर दिले भाऊ माझ्याकडे तर काहीच नाही मी तर एक भिक्षुक आहे स्वतः लोकांकडून मागून खातो अंगोली माल पुन्हा रागात बोलला तुझ्याकडे देण्यासाठी काही नसेल तर मरण्यासाठी तयार हो मी तुला मारून मा तुझ्या बोटांची माळ बनवून गळ्यात घालेल गौतम बुद्ध त्याला पाहून हसत राहिले त्याने बुद्धांना विचारले तुला मरण्याची भीती वाटत नाही बुद्ध म्हणाले मी तुला का घाबरू तू पण माझ्याप्रमाणे मनुष्य आहेस एका मनुष्याने दुसऱ्या मनुष्याला का घाबरावे मला मृत्यूचे भय वाटत नाही जर मला मारून तुला आनंद मिळणार असेल तर निःसंकोच तू माझा वध कर माझा मृत्यू एखाद्याच्या प्रसन्नतेचे कारण बनत असेल यापेक्षा माझ्यासाठी मोठं काय असू शकते तू निसंकोच माझी हत्या कर अंगुली मालच्या हातातून तलवार पडली मृत्यू समोर एवढ्या सहजरित्या उभा राहणारी व्यक्ती याने यापूर्वी पाहिली नव्हती बुद्धांच्या व्यक्तित्वा त्याचा सर्व आंतक प्रभा पराभूत झाला त्याने बुद्धाचे पाय पकडले बुद्धांची त्यांनी गडाभेट घेऊन त्याचा उद्धार केला आणि त्याला आपला शिष्य बनवले कथेचे तात्पर्य एखादा व्यक्ती किती वाईट असली पण जर तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडला नाही तर कुणीही तुमचे काहीच बिघडवू शकत नाही सत्य आणि धर्मापुढे प्रत्येक वाईट गोष्टीला झुकावं लागते अडचणी आणि समस्यांना समोर बघून घाबरणे निरर्थक आहे शांत मनाने त्याचा सामना करा सो तुम्हाला ही स्टोरी खूप आवडली असेल प्लीज व्हिडिओला लाईक ला ला करा कमेंट करा शेअर करा नवीन असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करायला विसरू नका